डोक्याने आपट ना त्याच्या, फुटतं का नाही बघ ना. त्याचा बारीक पोरांना फोडता आला पाहिजे.
तुम्ही नादच केलाय थेट आलया. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, तर तुमचाच गाजावाजा आहे, कुणावर माझा भरवसा नाही ओ शेठ.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? सर्वांना गोपाल काल्याच्या हार्दिक शुभेच्छा, जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा, दहीहंडीच्या हार्दिक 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 माझ्या मनापासून शुभेच्छा. चला काय सँडो का घातले मी दाखवतो तुम्हाला. आता बाहेर आवरा पाऊस पडलेला आहे, काय सांगू तुमको, कवरा पडलेला आहे. बहुत व्हेरी व्हेरी पाऊस is कोसलिंग आउटसाइड. या हांडे भरून आला. चला, त्याच्यामुळं मी आज घातलेली आहे सँडो. ओके गाईज, तर आम्ही आलेलो आता घराच्या इकडं, थोड्याशा लांब घराच्या आल्या आहो आणि मरका घ्यायला आल्या. बारीक पोरांना बोलतो, बाबू दादा हांडी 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 टांग हांडी टांग ना व्हिडिओ बनव. ठीक आहे, तर मी बोललो मंजूर आहे. आता घ्यायला आल्या मरका. दाखव रे बघ, फोडून आपटून बघ, डोक्याने आपट ना त्याच्या, फुटतं का नाही बघ ना. त्याचा बारीक पोरांना फोडता आला पाहिजे. एक ही है क्या? बहुत पानी भी गिरता है इधर, बहुत पानी पड़ रहा है. अभी खोलता है छाता आणि फोडता याचा माथा. किती?
140.
त्याच्या डोक्यानं आपटा मरका बिरका सगळा मोबाईल बिबाईल. 140 का?
हा ना.
हे देण्याचा भाव बोल, चालू बिलूची बात नको, इथं देण्याचा भाव बोल. बारका है क्या इससे थोड़ा और?
ये सबसे छोटा है, मटके में छोटा यही आता है, ये दही का है. मटके में ना लास्ट है यही.
नहीं.
अरे वा वा वा, क्या प्रवचन देते हो, मस्त मस्त. भाव बोल चल. काय आहे रे, तुला काय पट्ट का? 140 रुपये, 50 रुपये द्यायचं त्याला.
80 रुपये.
80 तुझ्या नानाची टांग तुझ्या.
30 रुपये द्यायला.
दे चल, दे चल, 80 रुपये देऊन टाक चल. दे ना, दे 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 दे.
काय गुगल पे नाही आहे.
गुगल पे नाही आहे.
काय बोल रे.
हे घे चल, 50 रुपये घे. थांबा का.
ये मागकोला आहे मग.
हे घे, पैसे घे. गाईज, पैसे माझ्यावाला घेतले ना का बघा, लक्षात ठेवा.
बरोबर ना.
पैसे पण नको यायला, तुम्ही घेऊन या, असंच नाही येतो तुम्ही.
जा जा जा, घे घे.
पैसे तुमच्या.
च्या बाई ना. बारीक पोरांना, बारीक पोरांना एरिया.
दे ना 30.
हे 100 रुपये कमीत कमी जास्त.
बारीक पोरांना एरिया, मग तो देतो ना, फ्री देतो ना आपल्याला.
मग
चाल तू.
कांदाली वल्ले.
कसली कांदाली?
फुटणार नाही.
कुठं मी फोडीन घे, नारळ वर्षा फेकीन मी.
अंडी आहे ना एक कम से कम ते
<laughs> तुला नाही आम्ही भिजायला सांगला.
10 रुपये पडला तर दोन पार्ले आणि दिल्या. डॉलर आणि एक बांधा.
लाव चल ना पटपट.
मशीन आहे का?
म्हणून सांगतो हाताखाली लाव डायरेक्ट चोर. काय शालंगा?
नाही ना, शालन लाईनी नव्हत्या मारल्या ना.
स्केलनी मारना मग लाईन.
हो भाग्या.
लाईन स्केल नाही मारायची ना का पाहिजे? पण कलर केला लागला तर
आता कलर इकडं पुसल ना.
निघू शकतं, पाणी धुवायचं. पण आता धुवायची नाही, ती फोडायची.
फायनली.
मटका is ready. मस्त डिझाईन is करीन मी. Pranay Patil blog बघू शकता, दही हंडीची बांधाबांधी चालू आहे. सकाळपासून सुचला नाही आम्हाला, आता सुचले संध्याकाळी.
सकाळपासून तयारी करीत होती आता.
हा, मटका मी सजवले नाही, या थोड्याशा खायला घेतल्या ना बुरमुऱ्या, काय कुरमुऱ्या आणि शेव.
नाही, एक रिबिन.
ओके काय तर झालेली अंडी टांगलेली आहे.
pranay Patil blog.
अंडी दही अंडी प्रस्तुत पक्ष नोटा बनले मोठा.
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. नेटवर्क जाम तुम्ही केलं या, नाव तुमचं व्हायरल झालं या. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, कुणावर माझा भरवसा नाही. नेटवर्क जाम तुम्ही केलं या, नाव तुमचं व्हायरल झालं या. व्हिडिओ तर तुमचाच गाजावाजा आहे, कुणावर माझा भरवसा नाही ओ शेठ.
तर गाईज, आता आपल्याकडे शेठचं आगमन झालेलं आहे नुकताच आणि आता दही हंडी फोडायला शेठ आलेले आहेत, प्रमुख पाहुणे. शेठ बोल शेठ. हा, तर शेठ आलेले आहे आणि त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आपण बोलवत आहे बाबा बाबा यांना. शेठ ये ना, ये शेठ. शाल टाका, शाल घालेन त्याच्या. ओके गाईज, तर शेठचा सत्कार एकदम मस्त उत्कृष्ट प्रकारे झालेला आहे आणि आता शेठला आपण डान्स करण्याला बोलत आहे स्टेजवर. शेठ, ओ शेठ, पैसे किती मोजता शेठ? नाचायला या. पंढरी शेठचा गाणी आहे.
DJ Omya in the mix.
ए, चला, झालेला आहे, चला घे. आणि कोणी बोलले फक्त त्यांना. अजून किती पाहिजे घे.
चला नाचा आता, नाचा नाही तर बघ लफडा करेल. तिला घे, नाचायला घे, पैसे घेतले तिला नाचायला घे, नाचे आता.
ए त्याला दे.
त्याला ना पैसे दिले, नाचा नाचा.
उत्सवाला गण गोत सारे, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन अंगार जीवाला जाई. बळदे झुंजाया.